जय शिवराय, जय शंभूराजे. सख्यांनो, आज आपण बघणार आहोत नवरात्री स्पेशल धमाकेदार मराठी उखाणे. सख्यांनो, आजची उखाणे अशी आहेत की जे ऐकता क्षणीच लक्षात राहतील. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. समुद्राला भेटण्याकरिता खळखळत जाते सरिता. समुद्राला भेटण्याकरिता खळखळत जाते सरिता, रावांचे नाव घेते खास नवरात्रीकरिता. नवरात्रीची पहिली माळ रंग आहे पिवळा. नवरात्रीची पहिली माळ रंग आहे पिवळा, रावांना आवडतो रंग सावळा. देवी मातेसमोर निरंजन लावते. देवी मातेसमोर निरंजन लावते, रावांच्या साथीने सुखी संसाराचे स्वप्न पाहते. पुढचा उखाणा आहे, देवी मातेचा आजचा रंग आहे लाल. देवी मातेचा आजचा रंग आहे लाल, रावांच्या जीवनात आहे मी खुशाल. धूप अगरबत्तीचा दरवळतो सुवास. धूप अगरबत्तीचा दरवळतो सुवास, रावांसाठी करते मी 9 दिवसांचा उपवास. उपवासासाठी शेंगदाणे आणि खोबऱ्याची वडी. उपवासासाठी शेंगदाणे आणि खोबऱ्याची वडी, रावांनी घेतली मला पैठणी साडी. नेक्स्ट आहे, देवी मातेपुढे लावली धूप आणि समई. देवी मातेपुढे लावली धूप आणि समई, राव माझे विठ्ठल आणि मी त्यांची रखुमाई. दुर्गा माते येते तुझ्या दर्शनाला. दुर्गा माते येते तुझ्या दर्शनाला, रावांना घेऊन सोबतीला. नेक्स्ट आहे, हिरव्या रंगाची नेसली मी साडी. हिरव्या रंगाची नेसली मी साडी, रावांना आवडते खोबऱ्याची वडी. हे माते मी पायी चालत येईल तुझ्या भेटीला. हे माते मी पायी चालत येईल तुझ्या भेटीला, पण रावच असू दे 7 जन्मांच्या सोबतीला. सोन्याच्या ताटात खडी साखरेची वडी. सोन्याच्या ताटात खडी साखरेची वडी, रावांचं नाव घेते खास नवरात्रीसाठी. तर सख्यांनो, तुम्हाला ही छोटी छोटी उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखीन नवनवीन मराठी उखाण्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.